सव्वीस जानेवारी निमित्त भव्य फेस्टिवल धमाका. पाच दिवस फायद्याचे, पाच दिवस भरपूर खरेदीचे. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा. काठपदर सिल्क साडी दोनशे नव्याण्णव पासून, सिल्क चुडीदार थ्री पीस तीनशे एकोणपन्नास पासून, कॅज्युअल शर्ट दोनशे एकोणपन्नास पासून, सिगार पॅन्ट एकशे एकोणपन्नास पासून यासह असंख्य ऑफर्स भरपूर व्हरायटीत उपलब्ध. दोन हजार सातशेच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट ऑफर सव्वीस जानेवारी ते तीस जानेवारीपर्यंत आमच्या सर्व मिनी स्टोअरमध्ये उपलब्ध. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
शिरोळ तालुक्यात पहिला कुणबी दाखला मिळाला. कुणबीसाठी मराठा समाजाने पुढे येऊन अर्ज करावेत: धनाजी चुडमुंगे. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावे म्हणून राज्यात आरक्षण लढा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात लढला जात आहे. राज्य सरकारने राज्यभरात कुणबी नोंदींची तपासणी केली आणि त्यातूनच राज्यात अठ्ठावन्न लाख कुणबी नोंदी आढळून आल्या होत्या. त्या शोध मोहिमेत कोल्हापूर जिल्ह्यात ही कुणबी नोंदी सापडल्या होत्या. त्या नोंदीच्या आधारे शिरोळ तालुक्यातील मराठा समाजातील सौ अश्विनी पाटील यांनी आंदोलन अंकुशचे एकनाथ माने यांच्या माध्यमातून पुरावे जोडून इचलकरंजी प्रांत कार्यालयात अर्ज केला होता. शासनाच्या नियमानुसार सर्व अनुषंगिक कागदपत्रे हजर केली असता पंचवीस जानेवारी रोजी पहिला कुणबी दाखला प्रांत कार्यालयाकडून वितरित करण्यात आला. दरम्यान हा शिरोळ तालुक्यातील पहिलाच दाखला आहे. या दाखल्यामुळे मराठा समाज ओबीसी प्रवर्गात दाखल झाला असून शिरोळ तालुक्यातील मराठा समाजाने पुढे येऊन कुणबी दाखल्यासाठी मोठ्या प्रमाणात अर्ज दाखल करावेत. यासाठी मराठा समाजाला लागेल ती मदत आंदोलन अंकुशकडून करण्यात येईल, असे आंदोलन अंकुश प्रमुख धनाजी चुडमुंगे यांनी यावेळी सांगितलं. यावेळी शिरदवाडचे गुरुप्रसाद पाटील, एकनाथ माने, कृष्णा गावडे, महादेव काळे, महेश जाधव, संभाजी माने, संतोष चुडमुंगे उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.